मंडळी, बब्या आणि लखनची गाडी गटाला पळाली. या गटामध्ये लखनचं शेपूट चावला गेल्याचा मित्रांनो आरोप करण्यात आलेला आहे. तर याच्यामध्ये काय सत्य आहे आणि याच्यामध्ये काय करण्यात आलेलं आहे, आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. मंडळी, घाटमाता केसरी या ठिकाणी चालू असलेल्या ओपन bailgada शर्यत मैदानामध्ये बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि लखन ही हिंद केसरी जोडी मित्रांनो गट क्रमांक 20मध्ये पळाली आणि सुंदर असा पळ दाखवून ही गाडी मित्रांनो फायनलसाठी पात्र झालेली आहे. परंतु मित्रांनो, ह्या गाडीने गटपास केल्यानंतर बऱ्याच ठिकाणी मॅसेज करण्यात आले की लखनचं शेपूट चावण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, शेपूट कधी चावलं गेलं आहे? तर तुम्हाला सांगू इच्छितो की गाड्या खाली पळायला गेल्यानंतर ज्या ठिकाणी सुट्टीची रेषा आहे त्या ठिकाणी गाड्या उभ्या राहतात. त्या ठिकाणी गट सुटायच्या आधी लखनचं शेपूट गाडीचे ड्रायव्हर किशोर ड्रायव्हर यांनी मित्रांनो चावलेलं आहे आणि ते कॅमेऱ्यामध्ये निदर्शनास आलेलं आहे. आणि मित्रांनो, हे शेपूट हे गटाच्या गाड्या सुटल्यानंतर चावलेलं नाही आहे, तर ते खाली गाड्या उभ्या असताना त्या ठिकाणी चावण्यात आलेलं आहे. तरी बऱ्याच जणांनी याच्याविरुद्ध निषेध केलेला आहे की गाडी बाद करा म्हणून. आणि बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की शेपूट हे गाडी पळायच्या आधी चावलेलं आहे, हे काय याच्यात काय चुकीचं नाही, असं दोन्ही प्रकारे मित्रांनो बोललं गेलं जात आहे. यामध्ये मित्रांनो, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे विलास देशमुख यांनी निर्णय घेतलेला आहे की यापुढे होणाऱ्या सेमीफायनल आणि फायनल या दोन्ही गटामध्ये किशोर ड्रायव्हर हे त्या गाडीवरती बसवून दिलं जाणार नाही असा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि त्यांच्यावरती पुढील कारवाई करण्यात येईल असंही सांगण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, पाहूया आता काय करण्यात येत आहे ते. बैलगाडी संघटनेने याच्यावरती निर्णय मित्रांनो घेतलेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नादघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.